एक अजितदादाचा एक कार्यकर्ता म्हणून या महाराष्ट्रातील अजितदादाला मानणारा जो काही आमचा एक युवा वर्ग आहे महाराष्ट्रामधला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी असतील, एक अजितदादाचा कार्यकर्ता म्हणून ह्या महाराष्ट्रातील सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना, अजितदादांना मानणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती करतोय की अजितदादा कुठेही गेले नसून ते आपल्यामध्ये जिवंत आहेत, आपल्या विचारामध्ये जिवंत आहेत. इथून पुढे कधीही अजितदादांच्या बाबतीमध्ये तुम्हाला लिहिण्याची वेळ अशी आली असेल, व्यक्त होण्याची वेळ आली असेल तर अजितदादाच्या नावासमोर कृपया दिवंगत, स्वर्गीय किंवा कैलासवासी आपण कोणीही लिहू नका. कारण की अजितदादांच्या नावासमोर जेव्हा हे आम्ही शब्द बघतो ना तेव्हा प्रचंड वेदना होतात, मनाला त्रास होतो. अजितदादांची आठवण हे प्रत्येक क्षणाक्षणाला आम्हाला येते. म्हणून मी ह्या सोलापूर शहराचा युवकचा अध्यक्ष म्हणून ह्या महाराष्ट्रातील तमाम माझ्या अजितदादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतोय की इथून पुढे अजितदादांच्या नावासमोर तुम्ही कधीही स्वर्गीय असू दे, दिवंगत असू दे किंवा कैलासवासी हा शब्द वापरू नका. अजितदादांच्या बाबतीमध्ये अजितदादांनी जी काही आपल्याला शिकवण दिलेली आहे, अजितदादांनी ज्या पद्धतीने विकासाची गती काम करण्याच्या बाबतीमध्ये जशा पद्धतीने आपल्याला सूचना केलेल्या आहेत, मार्गदर्शन केलेले आहेत, त्या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. आणि प्रत्येक कार्यकर्ता आज अजितदादा आज अजितदादा ह्या आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा अजितदादांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते काम करणार आहोत. आणि दादांची सावली म्हणून आम्ही आता तीन माणसांना बघतोय, ते म्हणजे आदरणीय आमच्या सुनेत्रा वहिनी असतील, आदरणीय आमचे पार्थदादा असतील, आदरणीय जयदादा असतील, हे सगळे आता आमच्या अजितदादानंतर आमच्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहेत.
शपथविधी झालेला आहे, मात्र गडबड झाली, लवकरच झाली असं काही लोकांकडून म्हटलं जातं.
हे बघा, आदरणीय दादा कधीही राजकारण करत असताना किंवा या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना, अर्थमंत्री असताना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी कधीही आपल्या कुटुंबाचा विचार केलेला नाही आहे. अजितदादाने कायम त्यांच्या आयुष्यातला अनमोल वेळ प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी या महाराष्ट्राच्या विकासासाठी, या महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्यांनी दिलेला आहे. तर बघा, ह्या देश देशामध्ये देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. इंदिरा गांधींच्या बाबतीमध्ये विषय घडला त्यावेळेस राजीव गांधींनी सूत्र हातात घेतली, अशा अनेक विषय आहेत. त्यावेळेस तर नऊ तासाच्या आतमध्ये शपथविधी झाला झाला होता असं मला कळतंय. दुसरी गोष्ट अशी की येत्या दोन चार दिवसामध्ये ह्या महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. दादा म्हणजे तुम्हाला माहीत असेल, अर्थसंकल्पामध्ये अजितदादा ह्या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी, युवा वर्गासाठी असतील, शेतकऱ्यासाठी असतील, उद्योगधंद्यासाठी असतील, महिलांसाठी असतील किंवा या सोलापुरातल्या वस्तूंच्या बाबतीत असतील, वस्तूंच्या बाबतीमध्ये असेल, असे महत्त्वाचे निर्णय, जनतेच्या हिताचे निर्णय आदरणीय दादा अर्थसंकल्पामध्ये मांडत होते. वेगवेगळ्या खात्यांना ते पूरक असं निधी देण्याचं काम आदरणीय दादांच्या माध्यमातून होत होतं. आदरणीय दादांच्या अकाली निधनामुळं जरी कोणी आरोप करत असतील, ते आरोप बिनबुडाचे, त्यांना आयुष्यभर राजकारणच करायचं आहे. आदरणीय दादांच्या पावलावर, अजितदादांच्या विचारावर, अजितदादांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जरी कोणी सावलीसारख्या होत्या तर ते म्हणजे आमच्या आदरणीय सुनेत्रा वहिनी होत्या. सुनेत्रा वहिनींना जी काही शिकवण आतापर्यंत प्राप्त झालेली आहे ते फक्त आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. त्यामुळं आरोप करणाऱ्यांनी आरोप करणाऱ्यांनी कोणत्या गोष्टीवर आरोप करावं, कधी राजकारण करावं हे त्यांना समजत नाहीये. कारण की काय मी असं सांगू शकतो की काही जणांच्या पोटामध्ये दुःख देखील होत आहे की आदरणीय वहिनी त्या ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्री झाल्यात, अशाही असू शकते, परंतु आम्हाला त्या गोष्टीमध्ये जास्त लक्ष घालायचं नाहीये, कारण की ती वेळ आता नाहीये. कारण की आता वेळ म्हणजे फक्त आदरणीय दादांनी दिलेल्या शिकवणीवर आहे.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावरती आहे, काय तुम्ही सांगाल? कारण सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांना कुठेतरी असं टीका केली जाते की दोन राष्ट्रवादी एकत्र येऊ देत नाहीत, तर तुमचं काय मत?
हे बघा, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आदरणीय अजितदादांचा कार्यकर्ता पण ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जनतेला ज्ञात आहे. मी अत्यंत महत्व महत्व आणि जबाबदारीने एक तुमच्यासमोर एक व्यक्त होऊ शकतो. कारण की ज्यावेळेस अजितदादांनी वेगळा होण्याचा निर्णय घेतला, आदरणीय दादांनी ह्या महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांना एकत्रित करून ज्यावेळेस अजित आदरणीय दादा सरकारमध्ये सामील झाले, त्यावेळेस आज जे काही आरोप करतायत ना, जे आदरणीय तटकरे साहेबांवर आरोप करतायत, आदरणीय प्रफुल्लभाई पटेलांवर आरोप करतायत, आदरणीय भुजबळ साहेबांवर आरोप करतायत, आदरणीय धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करतात, ह्या लोकांनी खऱ्या अर्थाने अजितदादांच्या पडता काळामध्ये आदरणीय आदर दादांनी घेतलेल्या निर्णयाला साथ देण्याचं काम, बळ देण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आज जे काही तुतारी गटातील काही नेते हे आरोप करतायत की हे लोक एकत्र होऊ देत नाहीत, कारण की हे तुतारी गटातील काही महत्त्वाचे नेते आहेत ते आदरणीय अजितदादांना विलन बनवण्याचं काम त्यांच्या बिकाऊ सोशल मीडियाच्या माध्यमातून करत होतं. मला माहीत आहे आज आदरणीय दादांच्या बाबतीमध्ये किंवा तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, ह्या लोकांना खऱ्या अर्थाने डॅमेज करण्याचं काम जर कोण केलं असेल तर ह्या तुतारी गटातील काही मोजके आठ दहा त्या ठिकाणी सोशल मीडियाचे प्रमुख आहेत. मी त्यांना ओळखतो, कारण की आम्ही एकत्रित काम केलेलं आहे. ह्या लोकांना देखील कळलं पाहिजे की आताची परिस्थिती काय आहे, आदरणीय दादांच्या कुटुंबावर कशा पद्धतीची परिस्थिती बेतली आहे, या लोकांना विसर पडतोय. आज आदरणीय दादांच्या माध्यमा दादांच्या बाबतीत अकाली निधनामुळं आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही एक वेगळ्या दुःखामध्ये आहोत, परंतु हे लोक अजून अजून देखील राजकारणच करतायत. त्यामुळं ह्या लोकांवर बोलणे बोलण्यासारखी देखील त्या लोकांची लायकी नाहीये.
उत्तम जानकर यांनी सोलापुरातूनच एक टीका केलेली आहे त्यांच्या मतदारसंघात. सुनेत्रा मा सुनेत्रा पवार यांचा मुख्य उपमुख्यमंत्रीपदी शपथविधी सोहळा एवढ्या घाईघाईने का, तर त्यांनी प्रश्न सवाल उपस्थित केलेला आहे. तर काय सांगाल उत्तम जानकर?
मला असं वाटतंय की ते माळशिरस तालुक्याचे आमदार आहेत, सोलापूर जिल्ह्यातले आमदार आहेत का बिहारमधले आमदार आहेत, मला काय ते समजत नाहीये. उत्तम जा उत्तम जानकरांनी त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांच्या कुवतीप्रमाणे राहिलं राहिलं पाहिजे. त्यांनी गेल्या अनेक दिवसामध्ये देखील आदरणीय दादांच्या बाबतीमध्ये एकदम खालच्या पातळीवर टीका करण्याचं काम ह्या उत्तम जानकरांच्या माध्यमातून झालं होतं. उत्तम जानकरांची इतकी लायकी नाही आहे की ते सुनेत्रा वहिनींच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित करतील. जर आता विचार करायला गेलं तर त्यांच्या डोंगरावरची चड्डी देखील आदरणीय दादांनी दिलेल्या निधीच्या माध्यमातून मिळालेली आहे. कारण की त्या माणसांनी सुनेत्रा वहिनीच्या बाबतीमध्ये बोलणे इतकी त्यांची मदत असू शकत नाही आहे, कारण की त्यांची त्यामध्ये ते इतकी त्यांची कुवत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट राहिली राहिला विषय त्यांच्या घाईच्या बाबतीमध्ये, घाई झाली, अमुक झालं तमुक झालं, ह्याच्यामध्ये आम्हाला जास्त काय लक्ष घालायचं नाही, कारण की हजारो तोंड असतात, हजारो हजारोंचे जीभ असतात, कारण की ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते प्रश्न उपस्थित करत असतात. त्यामुळं उत्तमराव जानकरांच्या उपस्थित केलेल्या प्रश्नाला इतकं काही महत्त्व नाही असं मला वाटतंय. कारण की उत्तमराव जानकरांना मला पुन्हा एकदा सांगायचं आहे की तुम्हाला माळशिरस तालुक्यातील जनतेने त्या ठिकाणी विकासाचे कामं करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्ही तिथं फक्त आपल्या आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे. तुम्हाला एकटा तिथं रामभाऊ सातपुते हे तुम्हाला त्या ठिकाणी पुरून उरलेले आहेत. अगोदर अगोदर तुम्ही राम राम सातपुते यांचा यांच्यासोबत अगोदर स्पर्धा करायस करायची करण्यासाठी प्रयत्न करा. आदरणीय दादा असतील किंवा सुनेत्रा वहिनींच्या बाबतीमध्ये दखल घेण्या घेण्यात पण तुमची तेवढी कुवत नाही आहे.
तुम्ही आमदार आहेत, राष्ट्रवादी तुतारी पक्षाकडनं ते निवडून आलेले आमदार आहेत आणि ज्यावेळेस पूर्वीची राष्ट्रवादी होती त्याच्यामध्ये पण त्यांनी <coughs> मोठ्या ह्याच्यावर होते, राष्ट्रवादीचे एक मोठे पदाधिकारी ओळखले जातात.
हा बघा, उत्तमराव जानकरांचा इतिहास मी देखील आज सोळा सतरा वर्ष झालं ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतोय. आदरणीय दादांचा एक दादांचा कार्यकर्ता म्हणून सगळीकडे परिचित आहे. उत्तमराव जानकरांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मी राहतो, मला माहिती आहे जिकडं खोबरं तिकडं चांग भलं असं उत्तमराव जानकरांचं असतं. त्यामुळे उत्तमराव जानकरांच्या उपस्थित केलेल्या प्रश्नाला हे मी सर्वसामान्य कार्यकर्ता देखील मी उत्तर देऊ शकत नाही, कारण की त्यांना तिथं कोणी त्यांना त्यांना त्या ठिकाणी कोणी भीक घालणार नाही, पहिली गोष्ट.